नमस्कार, मी Vilas Avhad, आपण पाहता AV9 Express. मित्रांनो, लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल 4 तारखेला लागला. अनेक प्रकारचे धक्कादायक निकालसुद्धा आपण पाहिले. काही राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीने अगदी क्लीन स्वीप केलं आहे आणि काही राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीला अपेक्षा होती त्यापेक्षा कमी जागांवर विजय झाला. आता आपल्याला ओरिसाच्या बाबतीत जी गोष्ट वाटत होती त्याच्यापेक्षाही उंच विजय भारतीय जनता पार्टीचा इथं झाला आहे. शिवाय लोकसभेबरोबर विधानसभेची सुद्धा निवडणूक इथं होती आणि 21 लोकसभा जागा ओरिसामध्ये आहेत, त्यापैकी 20 जागा भारतीय जनता पार्टीने जिंकल्या आहेत आणि जवळजवळ 24 वर्ष नवीन बाबूंचं BJDचं सरकार आपण ओरिसामध्ये पाहत होतो. निर्विवाद 24 वर्ष नवीन बाबूंनी ओरिसामध्ये सरकार चालवलेले, पण यावेळेस भारतीय जनता पार्टीने मोठ्या प्रमाणात इथे आघाडी घेऊन भारतीय जनता पार्टीचं बहुमताचं असं सरकार बनवण्यामध्ये पार्टीला यश आले. आता भारतीय जनता पार्टीचा इथं मुख्यमंत्री बसलाय. आता 12 तारखेला आपण त्यांचा शपथविधी पण पाहिला. आदिवासी समाज मोहन मांझी आणि अगदी 1-2 वेळाच आमदार झालेले हे मोहन मांझी हे ओरिसाचे मुख्यमंत्री झालेत. हा एक आपण BJD आणि नवीन पटनायक हे आता माजी मुख्यमंत्री झालेत. 24 वर्षाची सत्ता पालट झाली. भारतीय जनता पार्टीने त्यांच्याकडून ही सत्ता हस्तगत केली. पण एकंदरीत आपण जर पाहिलं तर या नवीन बाबूंचे संबंध भारतीय जनता पार्टीबरोबर कालही मधुर होते, आजही मधुर आहे. नवीन मुख्यमंत्र्यांनी शपथ घेण्याच्या अगोदर नवीन बाबूंच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली, त्यांचे आशीर्वाद घेतले आणि राज्याच्या विकासासाठी आणि गोरगरिबांच्या कल्याणासाठी नवीन बाबूंचे आशीर्वाद घ्यायला सुद्धा हे नवीन भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री त्यांच्याकडे जाऊन सहकार्याची जे काही अपेक्षा करतात, यामध्ये मोठेपणा असतो. जनतेचं कल्याण किंवा राज्याचा विकास या दोन्ही गोष्टी जर साधायच्या असेल तर प्रतिपक्ष आणि सत्ताधारी पक्ष यांनी दोघांनी मिळून काम करायचं असतं. प्रतिपक्षाने नेहमी सत्ताधाऱ्यांवर अंकुश ठेवायचा असतो, त्यांच्या चुका शोधायच्या असतात. जर सरकार काही चुकत असेल, काही वेगळ्या मार्गाने जात असेल किंवा सरकारमध्ये भ्रष्टाचार होत असेल तर प्रतिपक्षातील किंवा विरोधी पक्षातील लोकांनी त्यावर बोट ठेवायचं असतं, सरकारला योग्य ट्रॅकवर आणायचं असतं. गोरगरिबांच्या कल्याणासाठी, राज्याच्या विकासासाठी वाटेल ते प्रयत्न करून सरकारला धारेवर पण आणायचं काम हे विरोधी पक्षाचं असतं. आता आपण पाहिलं असेल की नवीन बाबूंचं त्यांचं काम 24 वर्षामध्ये यांच्यावर खरं तर खूप काही भ्रष्टाचाराचे काही आपण आरोपही पाहिले नाही, पण 24 वर्ष एकाच माणसाचं सरकार, एकाच पक्षाचं सरकार, जनता कंटाळू शकते आणि त्याचा परिणाम म्हणजे सत्ता बदल झाला आहे. पण असं कुठेही तुम्हाला असं वाटलं नाही की 24 वर्षाची सत्ता गेल्यावर नवीन पटनायक किंवा नवीन पटनायक यांचे काही कार्यकर्ते संतापलेले किंवा त्यांनी काही तोडफोड केली किंवा ते बाकी भारतीय जनता पार्टीवर नाराज झाले किंवा ते आता शपथविधीला काही आले नाही, त्यांना आमंत्रण असून त्यांनी काहीतरी वेगळी बडबड केली, असं आपल्याला ओरिसामध्ये दिसलं नाही. उलट ज्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी शपथविधीला ओरिसामध्ये हजर होते त्या दिवशी <clears throat> नवीन पटनायकसुद्धा शपथविधीसाठी हजर होते. त्यांनी सुद्धा या नवनिर्वाचित मंत्र्यांना आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना शुभेच्छा दिल्या आणि राज्याच्या विकासासाठी आणि गोरगरिबांच्या कल्याणासाठी योग्य असं सहकार्य करू, मार्गदर्शन करू या गोष्टीचं आश्वासनसुद्धा त्यांनी मुख्यमंत्र्यांना आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना दिले. हा झाला एक भाग. किंवा हरल्यावर सुद्धा माणूस किती शांत राहू शकतो.
एक मुख्यमंत्री 24 वर्षाने आपला सत्ता प्रपंच किंवा आपली सत्ता गेली, आपण आपली सत्ता वाचू शकलो नाही, तरी पण किती संयम असावा हे या उदाहरणातून किंवा नवीन बाबूंच्या वागण्यातून आपल्याला एकंदरीत लक्षात येईल. आणि ज्यांची सत्ता आहे किंवा ज्यांना अपेक्षापेक्षा जास्त लोक यांनी निवडून आणले, आता ते कसे निवडून आणले, काय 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 त्याच्यासाठी उपद्व्याप केले, हा तर मोठा संशोधनाचा विषय. पण त्याच्या शेजारचंच जे काही राज्य पश्चिम बंगाल आणि इथल्या पण एक मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, खरं तर या ममता बॅनर्जी यांचं आपल्याला काही आपण जेव्हा विश्लेषण करत होतो तेव्हा असं वाटत होतं की 42 जागांपैकी भारतीय जनता पार्टी कदाचित 35 जागासुद्धा जिंकू शकतात आणि भारतीय जनता पार्टीला मोठं यश येईल. ममता बॅनर्जींच्या पार्टीला इथं हार पत्करावी लागेल, कारण मोठ्या प्रमाणामध्ये संदेशखालीचं प्रकरण असेल किंवा भ्रष्टाचाराचे प्रकरण असतील, या 5 वर्षामध्ये अनेक मंत्र्यांचे भ्रष्टाचार आपण पाहिले. ED CBIने कोट्यावधी रुपये आपण पकडलेले पाहिले, पैशाच्या थाप्या पाहिल्या, अनेक लोकांना राजकीय हत्या पण आपण लोकांच्या पाहिल्या, हिंदूंवर अनेक प्रकारचे अत्याचार होताना पाहिले आणि ममता बॅनर्जींचे गुंड रागोरोस अनेक लोकांवर अत्याचार करत होते. या सगळ्या गोष्टी पाहिल्या, ED CBIच्या रेड पाहिल्या, ED CBIच्या रेड करणाऱ्या अधिकाऱ्यांवर सुद्धा पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींच्या गुंडांकडून मारहाणीचे प्रकार झाले. अक्षरशः ममता बॅनर्जी सुद्धा न्यायालयाचे काही आदेश सुद्धा पाळताना आपण बघितल्या नाही. अनेक ठिकाणी ममता बॅनर्जींनी न्यायालयाच्या आदेशाला सुद्धा कॅराची टोपली दाखवली. त्याच्यामुळं संवैधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीनं एका न्यायसंस्थेच्या बाबतीत अशा प्रकारच्या सार्वजनिक ठिकाणी टिप्पण्या करणं किती संवैधानिक आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार कधीतरी होईल. पण तुमची सत्ता राज्याची पण आहे, 42 मधून तुम्ही जवळजवळ 31 जागा निवडून आणल्या आहे. तुमच्या पूर्वी 22 होत्या, 22च्या 31 झाल्या आणि भारतीय जनता पार्टीच्या 18च्या 11 झाल्या. खरं तर भारतीय जनता पार्टीचं मोठ्या प्रमाणात इथं नुकसान झाले.
पण नरेंद्र मोदींच्या शपथविधीसाठी जेव्हा तुम्हाला निमंत्रित केलं जातं तेव्हा बाकी तुम्ही सांगितलं की मला निमंत्रणही नकोय आणि निमंत्रण आले तरी मी जाणार नाही. अशा पद्धतीचं जे काही अहंकार असतो तो राज्य काही कोणाच्या खानदानीचं किंवा कोणाच्या मालकीचं नाही आहे. देश काही एकाच्या कोणाच्या तरी मालकीचा नाही. देशामध्ये अनेक वेळा आपण अनेक पंतप्रधान पाहिले, अनेक पार्ट्यांचे पाहिले. त्याच्यामुळं हाच पंतप्रधान राहील किंवा बंगालमध्ये कायम ममता बॅनर्जीच सरकार राहील असं काही कुणी ताम्रपट लावून आलेलं नाही आहे. निकाल असतो, निकाल लागल्यावर तुम्ही या सगळ्या गोष्टी विसरायच्या असतात. प्रचारामध्ये तुम्ही एकमेकांचे गुन्हे काढले असतील, प्रचारामध्ये तुम्ही एकमेकांवर अनेक प्रकारचे आरोप केले असतील, पण एकदा निकाल लागला की तुम्ही संवैधानिक पदावर बसलेले आहे. न प्रचार मंत्री पंतप्रधान मोदी, न ममता बॅनर्जी, अशा प्रकारची एक कटसी असते, प्रोटोकॉल असतो. पण ज्या दिवशी पंतप्रधानांचा शपथविधी राष्ट्रपती भवनामध्ये होता त्या दिवशी अक्षरशः ममता बॅनर्जी आपल्या सरकारी बंगल्यामध्ये लाईट ऑफ करून, पूर्ण कार्यक्रम लाईट ऑफ करून बसल्या होत्या. ही कुठली संस्कृती आहे? तुम्हाला दुसऱ्याचं जर चांगलंच पावत नाही, एका देशाच्या आपल्या पंतप्रधानांच्या बाबतीत, तर पश्चिम बंगालचा काही वेगळा कोणी पंतप्रधान आहेत का? नरेंद्र मोदी हे अखंड भारताचे, हिंदुस्थानाचे पंतप्रधान आहे. मग ममता बॅनर्जींचे काही दुसरे कोणी आहे, राहुल गांधींचे तिसरे, उद्धव ठाकरेंचे चौथे, किंवा शरद पवारांनी वेगळाच कोणी पंतप्रधान केलाय, असं होत नाही. त्यामुळं तुम्ही त्यांचा राग करू नका, पण देशाचे पंतप्रधान हे नरेंद्र मोदीचे, जोपर्यंत त्यांच्याबरोबर बहुमत आहे, बहुमताचा आकडा आहे, 272 लोक त्यांच्याबरोबर आहे, तोपर्यंत नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान राहतील. आणि जेव्हा त्यांच्याबरोबर हा 272चा आकडा येणार नाही किंवा असणार नाही त्या दिवशी ते पायउतार होतील. ही कायद्याने, घटनेने त्यामध्ये तरतूद केलेली आहे. पण तुम्ही नरेंद्र मोदींना इतका द्वेष करायचा आहे की त्यांना तुम्ही पंतप्रधान सुद्धा मानणार नाही. आणि मग जेव्हा असं वाटतं की हे नितीश कुमार किंवा चंद्राबाबू नायडू जर काँग्रेसकडे गेली असती आणि यांनी सरकार जर बनवलं असतं तर मग हे काँग्रेसचे 99 त्यामध्ये ॲड झाले असते आणि मग म्हटले असते की राहुल गांधींना अल्पमताचं सरकार आहे, राहुल गांधींना 99च खासदार निवडून आले. काहीतरी बोलायचं, संविधानिक रचना असते, 272चा आकडा असतो, पण दुसऱ्याचं श्रेय किंवा दुसऱ्याचा विजयच मानायचा नाही. अशा प्रकारचा हा जो काही विरोधी पक्ष आपल्याकडं आहे आणि यांना असं वाटतंय की आपण हे जे काही फेक नॅरेटिव्ह असेल किंवा खोट्या बातम्या, सरकारविषयी खोट्या भावना, संविधान कसं खतऱ्यात आहे, आरक्षण कसं धोक्यात आहे, नरेंद्र मोदी 400 आल्यावर काय काय करणार आहे किंवा मुसलमानांना अनेक गोष्टी, NRC आल्यावर तुमचं मतदानाचा हक्क जाईल, मुसलमानांना पाकिस्तानमध्ये हाकलून दिलं जाईल, अशा पद्धतीचं जे काही फेक नॅरेटिव्ह या लोकांनी देशामध्ये वारंवार पसरवलं, त्याला सुद्धा मतदार बळी गेले. आणि यांना असं वाटतंय की आता आपण वारंवार खोटं बोलत जाऊ, आपला एकदा आपण सक्सेस झालोय, पण खोट्या गोष्टीचा बालमृत्यू होत असतो. खोटं जास्त वेळ चालत नाही. एकदा तुम्ही खोट्यावर निवडून याल, दुसऱ्यांदा तुम्हाला हेच हेच खोटं परत चालत नाही. लोक तुम्हाला थोबाडतील, कारण तुम्हाला जे काही तुम्ही आश्वासनं दिले, तुम्ही ज्या काही पद्धतीनं लोकांना लाख लाख रुपये देण्याचे आश्वासनं दिले, लोक तुमचे ऑफिस झिजवतात ते, लोकांना तुम्ही मारता ते, झोडता ते, त्याच्यामुळं खोट्याची अवस्था लवकरच लोक तुमची अवस्था वाईट करतील. पण एक कटसी असते, आपण निवडणूक संपल्यावर काय करायचं असतं हे जरा नवीन पटनायकांकडून, ज्यांनी 25 वर्ष 24 वर्ष ओरिसामध्ये सत्ता भोगली, पण त्यांना सत्ता सोडताना असं तुजभरही दुःख झालं नाही. उलट त्यांनी नवीन येणाऱ्या मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलं, त्यांना शुभेच्छा दिल्या, पंतप्रधानांना सुद्धा आश्वासन दिलं की मी सहकार्य करतो. इतकी सुद्धा या लोकांनी कटसी ठेवली नाही आणि यांना देशामध्ये सरकार चालवायचे, यांना पंतप्रधान व्हायचे आणि नरेंद्र मोदींना हरवायचे, या सगळ्या गोष्टी अशा आहेत. त्यामुळं दोन प्रकार आपण आपले स्पष्ट केले. यांना देश काही महत्त्वाचा नाही, यांना यांचा स्वार्थ महत्त्वाचा आहे, बाकी काहीच नाही. लोकांचं सगळं बारीक लक्ष असतं, हेच आपल्याला दाखवून द्यायचं होतं. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
धन्यवाद.